नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या SVC classes या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 20 जानेवारी 2024 आणि आज झाला तुमचा नवोदयचा पेपर इयत्ता 6वी ॲडमिशनसाठी. विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आजच आपण अपलोड केलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मानसिक क्षमता चाचणीचे उत्तरं काय असतील हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणिताचे उत्तरं नेमके काय असू शकतात त्याबद्दल तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण नवोदयसाठी किंवा स्कॉलरशिपसाठी आपले ऑनलाईन क्लासेस असतात, त्याच्यामध्ये एकदम माफक दरामध्ये आपण नवोदयचे किंवा स्कॉलरशिपचे क्लासेस घेत असतो. तुम्हाला जर 2025साठी जर तयारी करायची असेल आणि पूर्ण वर्षभर चालणारे जर तुम्हाला क्लासेस पाहिजे असतील तर आताच आम्हाला या नंबरवर व्हॉट्सअप करा 73 85 11 77 83वर. ठीक आहे, या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअप करा आणि तुम्हाला कोर्स जर जॉईन करायचा असेल तर ते तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मानसिक क्षमता चाचणीची उत्तरं काय असतील मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणिताची उत्तरं सांगणार आहे. गणित सोडून दाखवणार नाही, कारण सोडून दाखवण्यासाठी आपल्याला बराच वेळ लागतो, बरोबर आहे. त्याच्यामुळे तुम्हाला इथे मी पटापट उत्तर सांगतो, तुम्ही नंतर चेक करा तुमचे किती बरोबर इथं येत आहेत. बघा आता पुढील बार डायग्राममध्ये वेगवेगळ्या देशांच्या क्रिकेट संघाने खेळलेल्या सामन्याची संख्या दाखवलेली आहे. ऑस्ट्रेलियाच्या संघाने पाकिस्तानच्या संघापेक्षा किती अधिक सामने खेळलेले आहे? तर बघा, ऑस्ट्रेलिया संघाने खेळलेले आहेत 32 सामने आणि पाकिस्तानच्या संघाने खेळलेले आहेत 24 सामने. दोघांमधला फरक म्हणजे काय असतं, वजाबाकी, बरोबर आहे. म्हणजे 6 ते 2 म्हणजे 8, म्हणजे इथं उत्तर आहे तुमचं ऑप्शन क्रमांक 1. ठीक आहे. त्यानंतर बघा इथं काय करायचं होतं, बघा या सगळ्यांची बेरीज किती असते रे, या सगळ्यांची बघा, या सगळ्यांची बेरीज असते 360, बरोबर आहे. आता इथं 100 तर हे तुम्हाला दिलेलं आहे, म्हणजे 260 असायला पाहिजे हे राहिलेल्यांची बेरीज, बरोबर आहे. मी इरेज करतो एकदा, 260 असायला पाहिजे. मग बघा 6x अधिक 4x म्हणजे हे तुमचं 10x, 12x आणि 13x, बरोबर आहे. हे तुमचं 13x, 13x जर त्याला आपण समजा भागितलं तर काय येतं पहा बरं, समजा 13ने भागितलं तर हे तुमचं 20, बरोबर आहे. म्हणजे x बरोबर 20 येतं तुमचं. ठीक आहे, म्हणजे हे आहे तुमचं x बरोबर 20, 2x म्हणजे तुमचं 40, 4x म्हणजे तुमचं किती रे 80 आणि हे 120, म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचं 1 बरोबर येतं. बघा इथं आहे 30,009. याला कसं तुम्ही हे करणार रे, 30,000 म्हणजे काय, 30,000 म्हणजे 3 10,000, बरोबर ना, 3 10,000 आणि हे एकक स्थानी काय आहे तुमचा 9 आहे, म्हणजे 9 एकदा म्हणणार, 9 दशक नाही, 9 दशक म्हणजे काय, 9 गुणाकारामध्ये 10 होतं ते, बरोबर आहे. 9 दशक आपण म्हणणार नाही त्याला, बरोबर आहे. म्हणजे तुमचं इथं उत्तर होतं ते होतं ऑप्शन क्रमांक सी. ठीक आहे. आता 44 बघा, जर दोन कोणांची बेरीज एक विशाल कोन आहे, बरोबर आहे, विशाल कोन म्हणजे काय, 90 पेक्षा जास्त आणि 180 पेक्षा कमी, तर पुढीलपैकी कोणता पर्याय अशक्य आहे? एक काटकोन आहे, एक लघु कोन आहे. काटकोन म्हणजे 90चा, लघु कोन म्हणजे 90 पेक्षा आतचा, तर हे तुमचा विशाल कोन होतो का रे, होतो, हे एक हे बरोबर आहे किंवा शक्य आहे. एक विशाल कोन आणि एक लघु कोन. विशाल कोन म्हणजे समजा 110चा आहे आणि दुसरा लघु कोन म्हणजे 20-30चा आहे, तर हा पण तुमचा विशाल कोनमध्येच येतो. ठीक आहे, म्हणजे दोन कोणाची बेरीज विशाल कोन येऊ शकतं. दोन लघु कोन असू शकतं ना, एक 80चा आणि एक 60चा, तर या दोघांची बेरीज तुमची विशाल कोन एवढी येऊ शकते. दोन काटकोन, काटकोन म्हणजे 90चा, 90 अधिक 90 म्हणजे 180, तो तुमचा सरळ कोन होतो. म्हणजे जे अशक्य आहे ते ऑप्शन क्रमांक तुमचं इथं डी येत आहे. ठीक आहे. सुमितचं वजन 107 किलोग्राम आहे, संजयचे वजन 82 किलोग्राम आहे. दोघांचे वजन नजीकच्या दशकापर्यंत विचारात घेतले तर दोघांच्या वजनातील तफावत किती असेल? नजदीकच्या तुम्हाला काय करायचं आहे दशकामध्ये, म्हणजे हे तुमचं 110 आणि हे 80, म्हणजे कितीचा फरक येतो 30चा, म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचं इथं 1 बरोबर येत आहे. ठीक आहे. चला, एक चौरसाची प्रत्येक बाजू, एका चौरसाची प्रत्येक बाजू तिच्या एका तृतीयांश इतकी कमी केल्यास चौरसाचे क्षेत्रफळ रिकामी जागा असेल. सोपं आहे, एक तृतीयांश कमी करायचं आणि याचा फक्त वर्ग करायचा, 1/9 येतं, म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचं इथं डी बरोबर येतं. त्यानंतर एक मशीन एका मिनिटात 12 पानं छापू शकते, बरोबर आहे. तर 5760 पानांची छपाईसाठी किती वेळ लागतो? तर याला 12ने भागायचं, ठीक आहे, याला 12ने भागायचं, जे काही उत्तर येतं ते असतील तुमचे मिनिटं, त्याला 60ने भागायचं, ठीक आहे, म्हणजे ते असेल तुमचं काय येईल रे, ते तुमचं येईल तासामध्ये, म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचं इथं बी येतं. मी आता डायरेक्ट उत्तर सांगतोय, सोडवायला वेळ नाही आपल्याकडे, ठीक आहे, पटापट आपल्याला उत्तर सांगायचे आहेत आणि याचे जे उत्तर आहेत ते आपण आपल्या डेली व्हिडिओमध्ये तुम्हाला मी देणार आहे. इथं फक्त उत्तर सांगतोय, तुम्ही तुमचे answerkey चेक करा, तुम्ही काय सोडवले, तुम्हाला किती मार्क मिळतात. याच्या अगोदरचा व्हिडिओ सुद्धा अवेलेबल आहे, तो एकदा बघून घ्या, मानसिक क्षमता चाचणीचा. त्यानंतर एका वस्तूला 2540 रुपयाला विकल्यानंतर होणारा लाभ त्याच वस्तूला 1850 मध्ये विकल्यानंतर होणाऱ्या तोट्या इतकाच आहे, तर वस्तूची किंमत किती आहे? तर दोघांचा फरक बघायचा आहे ते किती आहे, दोघांचा जो काही फरक आहे, ठीक आहे, त्याच्या निम्म करायचं, त्याच्या निम्म जर केलं आणि ते 1850 मध्ये ॲड केलं तर 2195 येतं, म्हणजे तो ऑप्शन क्रमांक बी येतं तुमचं, बरोबर आहे. 48चं काय असायला पाहिजे तुमचं बी येतं.
त्यानंतर बघा 49वा प्रश्न आहे. आता इथं जर तुम्ही सोडवलं हे, ठीक आहे, आता हे काय करायचं आहे तुम्हाला, सोडवल्यास जवळपास प्राप्त होणारे उत्तर जवळपास आपल्याला पाहिजे. ठीक आहे, मी याला सोडवलं होतं तर माझं उत्तर 25 आलं होतं. ठीक आहे, पण हा प्रश्न मला अजून बरोबर सोडवायचा राहिला आहे. हे मी बरोबर सोडलं नाही, गडबडीमध्ये सोडवलेलं आहे, त्याच्यामुळे याचं उत्तर तुमचं 25 येतंय हे मी इथं बघितलं आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा रे, एका पुस्तकाची किंमत 100 रुपये आहे. पुस्तक विक्रेता 3 पुस्तके 275 रुपयाला विकतो, तर झालेला नफा किंवा तोटा सरळ आहे. 3 पुस्तकं 300 रुपये व्हायला पाहिजे, 25 रुपये कमी आहेत, म्हणजे तोटा झाला 25 रुपयाचा, म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचं डी बरोबर आहे. ठीक आहे, एका संख्येतील अंकाची बेरीज, एका संख्येतील अंकाची बेरीज, ठीक आहे, त्या संख्येतून वजा केल्यास हाती आलेली संख्या नेहमी याने विभागता येईल. आता प्रश्न समजून घ्या. एका संख्येतील अंकाची बेरीज, ठीक आहे, त्या संख्येतून वजा केल्यास हाती आलेल्या संख्या नेहमी याने विभागता येईल. चला आपण करूया. समजा आपल्याकडे 3 4 5 6 असं काहीतरी आहे, या सगळ्यांची बेरीज बघा, किंवा इतकं नाही घेऊ आपण, फक्त काय करूया रे आपण इथं सोपं घेऊया, 1 2 3 हे सोपं घेऊया. ठीक आहे, या सगळ्यांची बेरीज किती होते रे बघा रे, 3 3 6 येतं आणि 6 याच्यामधून वजा करा. ठीक आहे, किती येतं पहा बरं, म्हणजे हे येतं तुमचं 3 गेले ते, म्हणजे हे येतं हे तुमचं 117. किती येतं रे हे तुमचं 117 येतं. आणि 117चं आता बेरीज पहा बरं, 1 1 2 आणि 7 म्हणजे 9 येतं, म्हणजे या संख्येला 9 न भाग जातो, म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचं डी येतं. ठीक आहे, चला त्यानंतर बघा 52. आता सोपं आहे रे. ठीक आहे, याला जर तुम्ही भागितलं काय करायचं आहे, 7ला 16ने भागायचं, 7ला फक्त 16ने भागायचं, म्हणजे तो ऑप्शन क्रमांक तुमचं सी येतं आहे. त्यानंतर बघा एक अपूर्णांक तसाच किंवा समान राहतो, एक अपूर्णांक तसाच किंवा समान राहतो कधी रे, तर एका संख्येने अंश आणि छेद यांचा गुणाकार केल्यावर 0 वगळता. बघा एकाच संख्येने अंश आणि छेद यांना गुणाकार केल्यावर 0 वगळता, बरोबर आहे. म्हणजे बघा अपूर्णांक तसाच कधी राहतो रे, इथे मी 1/2 केलंय. आता काय करायचं, अंशाला आणि छेदाला समान यानं एकाच संख्येनं गुणाकार करायचा. समजा 2 न केलं तर काय तर इथे तुमचं 2/4 म्हणजे समान तोच राहिलाय ना, बरोबर आहे ना, म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचं इथं सी येते. त्यानंतर 30 किलो मिठाईतून 2/3 किलो वजनाची मिठाई किती बॉक्स तयार होतील, काय करायचं आहे दोघांचा फक्त इथं गुणाकार करायचा तुम्हाला, तर उत्तर आहे तुमचं 45. ठीक आहे, याला सोडवा, याला जर सोडवलं तर तुमचं उत्तर 12 येतं, म्हणजे तो ऑप्शन क्रमांक तुमचं 1 आहे. सोडवून मी दाखवणार नाही, ते मी तुम्हाला आपल्या रेग्युलर क्लासमध्ये दाखवतो. 56वा प्रश्न आहे, एक आयताकार प्लॉटचे क्षेत्रफळ 616 वर्ग मीटर इतके आहे, त्याची रुंदी 22 मीटर आहे. प्लॉटच्या चारी बाजूला 7.7.5 रुपये प्रति मीटर या दराने कुंपण घालण्यास एकूण किती खर्च येईल? ठीक आहे, आता तुम्हाला क्षेत्रफळ दिलेलं आहे, ठीक आहे, या क्षेत्रफळावरून तुम्हाला काय करायचं आहे, त्याची लांबी काढायची आहे, रुंदी तुम्हाला दिलेली आहे, त्यानंतर त्याचं तुम्हाला परिमिती काढायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला किती खर्च येईल ते तुम्हाला इथं काढता येईल. म्हणजे 56चं उत्तर होतं तुमचं इथं 750. ठीक आहे, त्यानंतर 57 प्रश्न आहे, एक चौरसाची परिमिती अशा आयताच्या परामिती इतकी आहे, त्याची लांबी 17 मीटर आणि रुंदी 11 मीटर आहे, तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ वर्ग मीटरमध्ये रिकामी जागा आहे. बघा, एका चौरसाची परिमिती बरोबर आहे, अशा आयताच्या परिमिती इतकी आहे, तर यावरनं बघा, आणि ज्याची लांबी 17 मीटर आणि रुंदी 11 मीटर आहे, म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, या आयतावरून चौरसाच्या बाजू तुम्हाला इथं काढायच्या आहेत. ठीक आहे, तर इथं जे तुमचं उत्तर येणार आहे ते आहे 196 तुमचं उत्तर येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा, जर ए छेद बी अपूर्णांकामध्ये जिथे ए बरोबर बी वजा 3 आणि ए अधिक 10 छेदामध्ये बी वजा ए छेद बी बरोबर 10 छेद 7 आहे, तर ए छेद बी किती? तर थोडासा अवघड प्रश्न आहे पण तेवढं सोपं आहे. इथं ऑप्शन क्रमांक तुमचं सी येत आहे. ठीक आहे, 59चं बघा, 9 6 आणि 0 या अंकापासून तयार होणारी 3 अंकी मोठ्यात मोठी संख्या आणि 3 अंकी लहानात लहान संख्या, सगळ्यात सोपा प्रश्न आहे, त्यांचा गुणाकार सांगायचा आहे. ठीक आहे, म्हणजे इथं ऑप्शन क्रमांक तुमचं इथं सी येतं. त्यानंतर आहे 60, जर आपण 1 ते 100 पर्यंतच्या सर्व संख्या लिहिल्या तर 9 अंक किती वेळा होतो? बऱ्याच वेळा हा प्रश्न आलेला आहे, रिपीट झालेला आहे, ऑप्शन क्रमांक बी येतं. ठीक आहे, आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण उतार्यावर प्रश्न बघणार आहे आणि सर्व उत्तरं मी तुम्हाला समजून सांगणार आहे किंवा त्याची उत्तरं सांगणार आहे, समजून सांगणार आहे ते आपल्या रेग्युलर क्लासमध्ये. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर नवोदयाचे किंवा स्कॉलरशिपचे क्लास जर जॉईन करायचे असतील तर आताच आम्हाला संपर्क करा. आमचा व्हॉट्सअप क्रमांक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे.